Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
वर्षाचं काम नाही होत आहे ते सांगायला प्रयत्न करतायत.
साईटवर न येता साहेब एस्टिमेट केल्यामुळे हा प्रॉब्लेम आला. ऑफिसमध्ये ऑफिसमध्ये बसून एस्टिमेट केलं, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम.
किती किती नालायकपणा आहे बघा. तुम्ही ऑलरेडी रिपेअर बद्दल बोलताय, हा म्हणजे कंटिन्यूस पैसे बाहेर आले पाहिजे सरकारचे, हा विषय आहे. असं नाही काय कुठला रस्ता बांधला तर तो शंभर वर्षासाठी बांधावा अशी प्लॅनिंगच नाही. ते त्याच्यामध्ये इन्क्लूड असेल, पण आपण असा का विचार करत नाही की रस्ता शंभर वर्षासाठी शंभर वर्षानंतर थोडं रिपेअरिंगसाठी लागावं, असा आपण का विचार करत नाहीये? हा माझा मुद्दा आहे. तुम्ही ऑलरेडी रिपेअरचा त्याच्या डोक्यात टाकताय, मग त्याला माहिती आहे पुढे जाऊन मला रिपेअरसाठी पैसे भेटणार आहे. आणि बांधला पण नाही तरी रिपेअरसाठी निघताय.
अहो साहेब, साईटवर पण येत नाही ते, साईटवर पण येत नाही, काम चालू असतं.
साहेब, ते वाहून का गेलाय याचा कधी अभ्यास
हे आलेलेच नाही
हे आलेलेच नाही सर
केला का तुम्ही?
बघायला.
साईटवर. हे आता तुम्ही आलात म्हणून आला असतील, आले असतील.
कॉन्ट्रॅक्टर आपला करतोय आणि हे पैसे खाताय.
ते काम एवढं चालू आहे साईटवर.
कॉन्ट्रॅक्टरला साहेब हे डिझाईन देणार त्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर करणार. मुळात यांची भिंत अडीच मीटरचीच असेल तर तीन मीटर कॉन्ट्रॅक्टर खाली कशाला जाईल साहेब? आणि पूर्वीची मूळ भिंत जर साडेचार पाच मीटरची असेल तर वरच्यावर दोन मीटरचं तुम्ही ओझं देऊन ते खालचं साहेब जाणारच आहे ना,
जाणारच आहे.
हे असंच होणार आहे.
पुरा घाट जाणारच आहे.
आणि सगळीकडे तुम्हाला रिपेअर करत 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 जायला लागेल.
ही साधी गोष्ट आहे.
म्हणजे तुम्ही बनवणार, रिपेअर करणार, बनवणार, रिपेअर, असं करत करत पाच वर्ष आमची अशी घेणार तुम्ही. हे फक्त तात्पुरतं काम चालू आहे. हे काय, हे जसं तुम्ही रिपेअर करत करत त्याच्याशिवाय तुम्हाला पर्यायच नाही. बांधणार, रिपेअर करा, बाकी विषयच राहत नाही. आणि त्याचबरोबर दुसरा मल्टिपल प्रॉब्लेम्स आहेत. एक हा विषय, दुसरा तुमचा लँडस्लायडिंग होत राहणार, म्हणजे दोन्ही. आणि तुम्ही किती वर्कर लावा, हे पाच ते दहा लोकांपेक्षा तुम्ही लावूच शकत नाही. आणि लावलं तरी म्हणा ते बिचारी माणसं आहेत, ते ते पूर्ण क्षमतेमध्ये कामच करू शकणार नाही, कारण का पावसाळा आहे एवढा जोरात.
आज आपण इथे किती वेळ उभं राहू शकतो याचा विचार करा ना. ते बिचारे कसे काम करणार तिथे? काही लॉजिकच नाही हो. आणि तुम्ही इथे येणार नाही, तुम्ही फोनाफोनी नुसतं आपल्या सेट सारखं आपण ऑफिसमध्ये बसून करणार.
पाच वाजता काम करतो.
ते आपण आले ना, आपण रात्री दोन वाजता आलो असतो तरी काम चालू असतं. उद्या नाही चालू ते. आम्ही आता एवढे लहान थोडं, आम्हाला कळतंय तरी नाटकं कशाला चालू होती. ते आता खरंच कामगार आहेत ते, कुठले तरी शंभर शंभर वाले कलाकार आहेत ते विचारा, गेल्यावर निघून जातील ते सगळे कला. काय आहे तुम्ही लोकांना ना, काय लोकांचं काय लेणं देणं नाही. उद्या कोणतरी इथे दगावलं, काय झालं, केवढ्यात पडेल तुम्हाला कळत नाहीये. कोणाचं आयुष्य बर्बाद होऊन जातो. तुम्हाला साधं आणलेले पैशावर काम करा, अडीचशे अडीचशे कोटी येतात आणि तुम्ही लोक काम करत नाही, एवढाच विषय आहे. राणे साहेबांचा मतदारसंघ आहे आता, आम्ही जाऊन बसू, जे करायचं ते करू. तुम्हाला लोकांना सोडणार नाही. तुम्हाला अगर एवढं सोपं वाटतंय ना, तुम्ही लोक काही कराल आणि गप्प बसाल, एवढं सोपं नाही आता ते. अरे उगाच त्या लोकांची नावं खराब करताय ना तुम्ही. प्लॅनिंगच झालेली नाही आहे, म्हणजे मूळ प्लॅनिंग मध्ये चूक आहे. कामाचा दर्जा तर राहिला बाजूला, आणि त्याला जे हातात तुम्ही देणार तो करणार. अरे तुमचीच प्लॅनिंग चूक झाली तर तो करणार काय काम? म्हणून ह्याच्याबद्दल तुम्ही परत विचार करा असं आमचं मत आहे. बरोबर आहे ना? उगाच त्या अडीच अडीचचं काय करून उपयोग नाही. हा फक्त एक वर्षासाठी बांधणार, परत ते कोसळणार. रिवाईज करायला सांगायला पाहिजे ना. मग सगळं दिल्ली दिल्ली डिझाईन करा, विचार करा या गोष्टीचा. मी पाहिजे दिल्लीला मिटिंग लावायला लावतो, पण ह्या परिस्थितीमध्ये हा घाट होत नाही, हा लॉंग टर्म चालणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, हे काय टिकणारं काम नाहीये. तुम्ही उगाच थुकपट्टी करताय इथे आणि सरकारचा इनडायरेक्टली जनतेचा पैसा वाया घालवताय, बाकी काहीच नाही. आणि तुम्ही स्पष्टता काहीतरी ह्या लोकांशी लोकांशी बोलावं, काहीतरी फलक लावा, काहीतरी लावा. आम्ही बोंबलून बोंबलून येडा झालेलो आहे. तर असा हे विषय करून तुम्ही उगाच मी तर काय चालू झालं तरी पण तुम्ही कितीही त्यांना सर्टिफिकेट द्या, मी इथून गाड्या सोडायला देणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, जोपर्यंत मला शाश्वती भेटत नाही की हे सेफ आहे लोकांना जाण्यासाठी, तोपर्यंत मी उघडायला देणार नाही. तुम्हाला काय करायचं ते करा. अरे लोकांना मारायचं काय उद्या इथे पाठवून? हा
ह्याच घाटाने जातात हेवी वाहनं सगळी, बाकीचे बा- बाजूचे
अहो साहेब, कुठून आलं, अपघात झाला, आपल्याला केवढाच पडेल सगळ्यांना. आणि हे राहणार बाजूला, हे असणार कोल्हापूरला. आम्ही बोललो तो तेव्हा चाळीस टक्के बिलो तुम्ही काम नाही करू शकणार.
आम्हाला बर्बाद करून टाकलं.
नाही नाही सर, मॅनेज होईल, मॅनेज होईल. अरे झालं ना मॅनेज. आता काय होतंय बघा तुम्ही परिस्थिती. अहो आम्ही काय, आम्हाला काय कोणाचा वैयक्तिक द्वेष नाही, पण पॉसिबलच नाही ना कोणी चाळीस टक्के बिलो टाकल्यानंतर. तुम्ही ऐकायला तयार नाही. हा काय कोणाचा राजकीय काय वैयक्तिक लोकांचा मरतील ना लोक उद्या उद्या इथे येताना जाताना यार.
कोणाचं कुटुंब बर्बाद होऊन जाईल. आणि नाही जमत तर सांगून टाकायचं ना, बाबा नाही जमणार, हे माझ्या ऐपतीच्या बाहेरचं काम आहे, दुसऱ्याला मोठ्याला कोणातरी द्या. ते काय लहान मोठा विषय नसतो ना इथे. तुम्ही नवीन प्लॅन रिवर्क करा, आम लोकांबरोबर बसा, आम लोकांना आम्ही परत पाहिजे तर आपण बसू. बघा साहेब, हे कोण कोणाच्या विरोधातला विषय नाहीये. आपण शांत पद्धतीने आपल्याला बघा लोकांच्या आयुष्यावर खेळण्याचं काय कारण नाहीये. तुम्ही रिवर्क करा. आम्ही जे काही पॉईंट सांगितले हे शेवटी त्या क्षेत्रातले लोक आहेत, तुम्ही खालपर्यंत घेऊन जा. हे ह्याला कोणा एकदाच कॉन्क्रीट काहीतरी बांधायला लावा, अगर ह्यांना दिलेलंच आहे, ह्याला कोणा झेपत नसेल चाळीस टक्के खालती जाऊन तो दुसऱ्याला कोणतरी घ्या. आपण कोण आपण विनंती करून रिटेंडर करायला लावू. आपल्या लोक काय हा थोडे आपल्या कोणाचा दावाही लागतो का ह्यालाच द्यायला पाहिजे असं कुठे काही लिहिलेलं नाही आहे, कुठे लिहिलेलं नाही आहे. मग हा मग
यांना साहेब काहीच अडचण नव्हती. शंभर कोटी रुपये एक्सेस झाले आहेत. एक्सेस सेव्हिंग मधून हे करू शकत होते. शंभर कोटी रुपये होते ना आपल्याकडे शिल्लक, चाळीस टक्के बिलोचे साहेब. मग शंभर कोटीत आणखीन किती काम करता आलं असतं? का वरच्यावर बांधकामं करताय तुम्ही?
राईट म्हणजे एक्झॅक्टली खिशातलं कोणा तुमच्या कोणाचा जात नाही ना, तुम्हाला नियमित सगळ्यांना पगार भेटतोय ना, आणि ह्यांना यांची बिलं काढली जाते.
पैशाची काय अडचण नव्हती.
तुम्ही बिलं काढण्याचे तरी बंद करा पहिलं, कामं तरी त्या दर्जाचं होऊन दे. म्हणजे न केलेली कामाची पैसे देताय तुम्ही यांना. अरे पण तो अगर गॅपच तसा नसेल आणि लॉंग टर्म पद्धतीने चालणारच नसेल, तुम्ही लॉजिकली सगळं रिवर्क करा ना, काय फरक पडतोय? आता येताना पण आम्ही तो रिटेनिंग वॉल बघितला, तिथे पण क्रॅक पडत होती नवीन रिटेनिंग वॉलवर.
आता साहेब हा पीस वाहून गेला, त्याच्या पाठीमागचा तो भिंतीचा तो तुकडा आहे, त्याची ती खालची प्लिंथ लेवल आहे, त्याच्या खाली ते गेले नाहीये.
हे त्यांना जाऊन दे रे बाबा.
मग आता हे साहेब एवढ्या खाली का चालले आहेत? तर मुळात तिथे जायलाच लागतंय खालपर्यंत. हे सगळं असं वरच्यावर असा घाट सगळा बांधून काढला आहे.
म्हणजे असं ते ते कुठे लावत चाललंय, बाकी काय विषय कळला नाही तुम्हाला? काय तुम्हाला उगाच आम्हाला काय म्हणजे अंगावर जाणं हा आमचा विषय नाहीये, पण हे टेक्निकली तुम्ही चुकताय का हो कन्सल्टंट मार्च बरोबर आहे ना? मग हे तरी तुम्ही आता सुचवा ना, तुम्हाला प्रॉब्लेम कळला ना, कुठे डायग्नोज झाला हो ना आपण, आता शरीराला बरंच करायचं आहे ना, तर तुम्ही व्यवस्थित टाका ना, तोपर्यंत आम्ही वरिष्ठांशी बोलून आपण रिव्हर्स करायला लावू ना. मी पोहोचणार बरोबर गडकरी साहेबांकडे. हे काय उगाच त्यांचं पण नावाचं खराबी आहे, उद्या काय झालं तर.
आणि तोपर्यंत मी काय घाट चालू करायला देत नाही बॉस. तुम्हाला काही झालं तरी तुम्ही कम्प्लिशन बोललात तरी आम्ही आमच्या पद्धतीने बघणार आणि तरच चालू करायला देणार. तुम्हाला आजच सांगतो, तोपर्यंत तुम्ही एक बिल काढायचं नाही. मी तुम्हाला सांगतो, मला कळलं नाही, मी उगाच तुम्ही तुम्ही वाईटपणामध्ये माझ्या झाला. हे अशा कामावर पैसे द्यायचे नाहीत लोकांना. ही कामं झाली नाहीत, तुम्ही नीट करा, त्याला व्यवस्थित करा, मग पुढच्या बघू. जनतेचा पैसा आहे तो, तुमच्या आणि माझ्या खिशातला नाही आहे ते. आता तुम्ही हे करत असाल तर आता तुम्हाला अजून दोन तीन सहा महिने चालणार. शिवाय आमच्या नावाने पडताय तो. मी आज अधिवेशन सोडून आलो ह्या विषय, शिवाय माझ्या आमच्या सगळ्यांच्या नावाने पडतायत. तुम्ही लोक बसले कोल्हापूरला आणि हे बसले आपल्या ऑफिसला, करायचं काय आम्ही? आणि हे आता दोन तीन महिन्यामध्ये होण्यासारखं वाटतंय तुम्हाला? ही अगर आता परिस्थिती आहे तर का हो कन्सल्टंट तुमचं काय?
थोडासा पाऊस कमी झाला की काढून
पाऊस आता तुम्हाला हे कळत नाही, पाऊस आता कमी होणार आहे का? हे आता आपले सगळे आमच्या कोकणातले लोक विचारा, पाऊस ही सुरुवात आहे. जून, जुलै, ऑगस्ट ऑगस्ट हे सगळे आता वाढणारे दिवसामध्ये तुमची ही परिस्थिती आहे. कमी कधी होतो? सप्टेंबरमध्ये कमी होतो, तेव्हा नेमकं गणेश चतुर्थी येणार, तेव्हा इकडचे चाकरमानी बाहेरून येणार आणि आमच्या नावाने मग बोंब घालणार, आणि तेव्हा तुम्ही लोक कोणच तिथे हजर असणार नाही. हे आमचे पत्रकार मित्र आमच्या नावाने खडी फोडणार. Breaking news माझ्याच नावाने चालणार ना, तुमच्या कोणाच नावाने चालणार नाही. तुम्ही काय करायचं ते तुम्ही मला सांगा. बाकी माझ्याकडे आता विषय नाही ना तुमच्या. तुम्ही काय नुसतं गप्प बसून उभं राहत असाल तर मला अवघड आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.